नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली, वैशाली किचन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. दिवाळीनिमित्त आज आपण इथे रव्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अगदी बारीक असा रवा घेतलेला आहे, जो की वजनी दोन किलो आहे. हा बघा, आता या दोन किलो रव्यामध्ये घालण्यासाठी आपण पाव किलो बेसन आणि पाव किलो इथे मैदा घेतलेला आहे. हा मैदा आहे आणि इथे अगदी बारीक असा आपण बेसन घेतलेला आहे. दोन किलो रव्यासाठी इथे पाव किलो बेसन आणि पाव किलो मैदा अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. आता सर्वप्रथम कढई आपण तापवून घेतली गॅसवरती आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलंय. तूप छान गरम झाले की आपण त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. अगदी थोडा थोडासा रवा आपण तुपावरती अगदी छान गुलाबी रंगावरती भाजून घेणार आहोत. आणि हो, रवा भाजताना आपण अगदी खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे. अगदी लागता लागताच आपण रव्याला तूप घालणार आहोत. इथे अगदी गॅसच्या मंद आचेवरती रवा आपल्याला खमंग असा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. हा बघा, इथे रवा आपला अगदी छान फुललेला आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे.
इथे आपला हा रवा जो आहे तो अगदी छान भाजलेला आहे. आता हा रवा जो आहे तो आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचप्रमाणे आपण हा बाकीचा रवा जो आहे तो सुद्धा तुपावरती भाजून घ्यायचा आहे. हा बघा, अगदी गुलाबी रंगावर रवा भाजून घेतला आहे. आता कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तूप घालून यामध्ये मी मैदा भाजून घेणार आहे. मैदा भाजत असताना सुद्धा खूप जास्त तूप घालायचे नाही आहे, तर आपण अगदी थोडं थोडं तूप घालून हा मैदा भाजून घेणार आहोत. एकदम तूप घालायचं नाही आहे. मैदा थोडा गुलाबी झाला की त्यामध्ये आपण याच पद्धतीने दोन दोन चमचे तूप घालून याला छान परतवून घेणार आहोत. हे बघा, अगदी लागता लागता आपण एक एक दोन दोन चमचे तूप घालून अगदी मैद्याला तूप सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. इथे आपला हा मैदा जो आहे तो अगदी छान गुलाबी रंगावरती परतलेला आहे. याला आपण आता रव्याच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता पुन्हा एकदा कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप गरम करून आपण बेसन भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे तुपामध्ये आपण बेसन घालून घेऊया. आता हे बेसन सुद्धा आपल्याला तुपावरती अगदी छान गुलाबी रंगावर परतवून घ्यायचं आहे. बेसन भाजत असताना सुद्धा आपण एकदम तूप घालणार नाही आहोत, तर बेसनाला सुद्धा आपण लागता लागताच तूप घालायचे. इथे गुलाबी रंगावरती आपण बेसन भाजून घेतलंय. आता यामध्ये आपण थोडं थोडं तूप घालूया. जोपर्यंत बेसनाला तूप सुटत नाही तोपर्यंत आपण याला परतवत राहायचंय.
हे बेसन भाजत असताना बेसनाचा अगदी छान खमंग असा वास सुटलेला आहे. हे बघा, इथे आपलं बेसनसुद्धा अगदी छान भाजलेलं आहे आणि बेसनाला मस्त तुपही सुटले. इथे आपलं बेसन जे आहे ते अगदी व्यवस्थित आपण गुलाबी रंगावरती भाजून घेतलंय. आता या भाजलेल्या बेसनाला आपण रव्यावरती घालून घेऊया. या भाजलेल्या रव्यामध्येच आपण मैदाही घालून घेतलेला होता आणि आता हे भाजलेलं बेसनही घालून घेतोय. आता रवा आणि मैदा, बेसन आपण हे सर्व छान एकत्र करून घेणार आहोत. इथे आपण हे सर्व साहित्य जे आहे लाडूचं ते आपण छान मिक्स करून घेतलंय. आता या स्टेजला आपण यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. हे बघा, इथे रवा, बेसन, मैदा आपण छान एकत्र करून घेतल्यानंतर इथे साधारण मी एक किलो पिठी साखर घालून घेणार आहे, कारण दोन किलो रवा, पाव किलो बेसन आणि पाव किलो मैदा म्हणजे आपलं हे अडीच किलोचं प्रमाण झालेलं आहे. त्यासाठी इथे एक किलो पिठी साखर ही मी लाडूमध्ये घालून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण साहित्य एकत्र व्यवस्थित करून घेतोय.
हे संपूर्ण मिश्रण आपण छान एकत्र करून घेतल्यानंतर आपण याला पूर्णपणे थंड करायचं आहे. हे लाडूचं सर्व मिश्रण आपण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, फक्त हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडं थोडं हे लाडूचं मिश्रण घेऊन आपण त्याला फिरवून घेणार आहोत. हे बघा, खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, फक्त व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अगदी थोडं थोडं मिश्रण घेऊन हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता इथे रव्याच्या लाडूमध्ये काजू आणि बदाम बारीक करून घातले. आता हे सर्व लाडूचं मिश्रण जे आहे ते हाताने एकजीव करून घेऊया. इथे लाडूचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याचे आपण अगदी छान आपल्याला पाहिजे त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. हे लाडू खायला अतिशय टेस्टी लागतात, अगदी मस्त चवीला तर ते अगदी सोनपापडीसारखे लागतात आपल्याला हे लाडू. हे बघा, अगदी मस्त असा हा रव्याचा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे लाडूही बनवून घेणार आहे. हे बघा, अगदी मस्त गोल गडगडीत असा आपला लाडू इथे तयार झालेला आहे.
अगदी छान हे लाडू रव्याचे आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्ही माझी संपूर्ण रेसिपी बघितली त्याबद्दल thank you.